हे सोंग बघा आमचं. काय
जमला तो ओला आहे खाली सगळे हे आहे लागलं.
काय हिरोईनी स्विटीने बघा लोळून लोळून कशी घाण लावली आहे ती इकडे चेहऱ्याला. ही बघा ही माती सगळी. काय ग पेलू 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 खेळ तुला ओढत दिसत नाही. ती झाडं वाढली ना गोल्डन का दिसणार तुका सगळ्या.
मग सकाळी इलो ना तर त्या साडीवर उभं राहाक बघितलं
गोल्डन तिथनं बघू शकतो तू, मध्ये तोंड घालायचा
काय तो पाडून ठेवी.
तर भोग लागला तर डोके घातले नसत.
गेल्या वर्षाची ढाका
पाणी लावूया जर का.
हा, त्याच्यात
आता त्याला बघितलं ना पाईप घातला तो. हा तेवढंच बघायचं
खिडकी आहे तिथे ठेवले.
ना. इकडे इकडे
चल चल दुकानी झक मारली.
तू तू म्हणजे अरे ही वाटा काय.
बरा दाखवल्यांदा मनात. चालू कर.
हे बघ आलं असं काय बघतोय. हा आतमध्ये नको, ए आतमध्ये नको जाऊ, कोसळून टाकशील तिथलं.
चल पाणी लय नको ह्या करू. कुठलो घेता.
अय सुटी कुठे राहिली आहे बघा उभं वरती तिकडे. आणि तिकडे म्याऊ करते म्याऊ. कशी गेलास, कसं गेला स्वीटी? अ शिटलू खालून तिकडून उतर, घरात न इकडनं नको. हा हे म्याऊ बिव काय नाही, तिकडनं उतर. काय मग ती तिकडनं उतर, इकडनं कशी उतरशील? जा घरातून ये. ए गोल्डन, गोल्डन का फिरतच.
स्वीटीला आता सांगितलं ना तिकडून ये म्हणून, तर आता ती तिकडे आता आतून येईल बाहेर. आणि साहेब बघ आमचे बसलेत तिकडे, वाट बघतोय तो, कारण की हे सगळे खेळायला गेलेत ना, त्यांची वाट बघतोय तो. दमलाय, फुल दमलाय तो, पण तरी पण त्याला इकडे बाहेर बसायचंय, कारण की त्याला माहिती आहे हा एकच असा दिवस असतो जिकडे मी मनासारखं फिरू शकतो. आणि तिकडे कसं कणकवली गेलं की बंधनं पडतात ना, इकडे नाही जायचं तिकडे नाही जायचं वगैरे. इथे जरा मनासारखं असतं त्याच्या, त्याच्यामुळे तो जास्त खुश असतो, म्हणून तो जास्त फिरून घेतो मेन म्हणजे. ते साहेब बसले, स्वीटी वरती माळ्यावरती गेली, तिथून मला बघितलं, म्याव केलं. मी तर सांगितलं तिकडून घरातून उतर बोलवते, आता घरातून उतरेल आता खाली. चंपा इकडे म्हणजे पार्टी आहे, इकडे बसली आहे. नंतर संध्याकाळ होत आली, साहेब आमचे पूर्ण दमले आहेत, वाट बघतायत आता. काय करतेस मग त्याच्यावर? गोल्डन ती बघ, स्वीटी बघ, ए
आणि वरती जाऊन बसली.
वरती बसून राहा, गोल्डन खालून तुला बघेल. ती चिमणी तिकडे आहे बसून शिकारी करतीये. तो बघा वाटेल लागला कुठे तो. आता चंपा जाते पाटणं आणि स्वीटी तिला वाकून बघता. मग गोल्डन तुझी वाट बघतोय. ए ते थांबलं वाट बघ. ए गोल्डन, ए गोल्डन, स्वीटी बघ,
हम्म, अरे
ही बघा, ही बघा चालली आता.
चारही जण बाहेर गेली आहेत.
आम्ही बाहेर असलो ना की अशी असतात चौघही जण बाहेर फिरत. गोल्डन गे तिकडे फिरतोय, स्वीटी वरती बसून सगळ्यांना बघते. आणि ह्या पिलू जरा लहान आहे, नाही तर तापण चढत वरती गाडीवर. ए स्वीटू, स्वीटी हिरोईन बाई, गोल्डन तिकडे जाऊ नकोस आता. आणि तुला वाटतं सगळ्या कुत्र्यांनी बघितलं नाही, ते सगळे बोंब मारतात. चालले साहेब. हं, परत रिटर्न. ए लांब जाऊ नकोस गोल्डन. ए काय आलंय, चल खाली उतर आता.
काय होतो?
खोबरा होता तेव्हा धुवून टाक.
चिटू
नाही दिसत का?
नाही दिसत अगं.
बघा आता वरती परत जायचंय बघा. अरे मग वरती कशाला सरकून खाली येतात पाय तिचे. नको जाऊ दे, तू राहा तिथेच बसून. बघ बघ कशी बोलते ती,
पुढे जा, पुढे जा.
कशी बोलतेस सुटू. ए बाबू पिलुडी सुटू. ती बघा, ती बघा तिकडनं बाहेर पडली शिकारीन बघा तिकडे आहे, त्या ह्याच्यातनं बाहेर पडली ती कंपाऊंड मधनं. आता कुठे काहीतरी बघितलं नाही, सुटी तिला बघतीये. ते मोठे शिकारी आहेत आणि हे दुसरे शिकारी बसले आहेत. आणि तुम्ही कोण हो? तुम्ही कोण? तो म्हणतो मी काय नाही, गुन्ही बाळ आहे सगळ्यांपेक्षा.
हा आला शेवटी.
अरे तो कोणावर राहून बघत होता, तिथे कोणावर राहिलेला आणि भाचा बघतच किती वेळ होता. माझी पोरी.
चला आता घरात. हा, जा आता घरात जा, पहिला जा. दोन जण गेली, तिसरी गेली घरात.